महाराष्ट्रातील बहुचर्चित शक्तीपीठ प्रकल्पाला शेतकऱ्यांचा विरोध होतोय शेतकरी कष्टकरी कामगार नेते राजन क्षीरसागर यांनी प्रकल या प्रकल्पाच्या दुष्परिणामाबाबत तसेच शेतकरी आणि कामगारांच्या प्रश्नावर माध्यमांना माहिती दिली आहे बघुयात ते काय म्हणाले महाराष्ट्रातील शक्तीपीठ महामार्गाच्या भूसंपादनासाठी वीस हजार कोटी रुपयाच्या तरतुदीला महाराष्ट्र सरकारने मंजुरी दिली मात्र महाराष्ट्रातील शेतकरी हा त्या प्रकल्पाला कुठल्याही प्रकारे मान्यता देणार नाही शेतकऱ्यांच्या जमिनी कवडीमोल भावानं हिसकावण्याचं कारस्थान करणारा हा प्रकल्प शेतकरी उधळून लावल्याशिवाय राहणार नाहीत या महाराष्ट्राला कर्जामध्ये बुडवणारा हा प्रकल्प आहे या महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना उद्ध्वस्त करणारा हा प्रकल्प आहे हा पर्यावरणाची नासधूस करणारा हा प्रकल्प आहे आणि खाणीमधील खनिजे बंदरांमध्येपर्यंत पोचून कवडीमोल भावानं निर्यात करण्याचं धोरण राबवणारा हा प्रकल्प महाराष्ट्राची धुळधाण करणारा हा प्रकल्प महाराष्ट्रातील शेतकरी कदापिही यशस्वी होऊ देणार नाही थोड्या बहुत पैशाचा आमिष दाखवून शेतकऱ्यांना मध्ये फूट पाडण्याचं जर कारस्थान करेल तर गोळी कालच शेतकऱ्यांनी उस्मानाबादमध्ये स्पष्ट केलेलं आहे गोळीबार जरी केला तरी शेतकरी आपली जमीन सोडणार नाही आणि आपला हक्क सोडणार नाही हा ठाम निर्धार या ठिकाणी व्यक्त करत आहोत धन्यवाद